तुम्ही बाबाला सांगून द्या.
या वयात कसं आहे, जाणं शंभर किलोमीटर जाणं आणि शंभर किलोमीटर घरी वापस.
ठीक आहे, जा लोटा घेऊन जा.
पहिले तर मी कसे होते, आज गेलो गेलो त्याच गावी मुक्काम, दुसऱ्या दिवशी दुसऱ्या
वाघानं अशी आलोरी दिली, दुसऱ्या खाईमध्ये
आराम होतो आता, आराम
आराम आराम नाही,
वाघ होता.
आता आराम होता.
कंटिन्यू दगदग आहे.
हम्म.
आता वाघ पाहायचा असेल तर पंधरा
गगनच आहे ते तर का.
हो.
डिसेंबरला त्या गुरुजी सोबत एक दौरा आहे, वाघ पाहायला चला. पण धैर्यवान पाहिजे, हिंमतवान पाहिजे. गुरुजीला नाव ठेवू नका, तुम्हाला खाईल तर. हो रे बाबा, गुरुजी आम्हाला नेलं ना वाघानं खाल्लं, हे असं चालणार नाही. मी तर मरायला तयार आहे, वाघाच्या समोर मी जातो, माझ्या पाठीमागे तुम्ही राहा वाटल्या, मला खाईल, माझ्या पुरलं असेल मी मरून जाईन. आता.